सांगितलं आता काय किती येतात काय मला सांगा तुम्ही, आता 15-20 दिवसामध्ये आचारसंहिता लागणार आहे, आता मंत्री येऊन ते करणारे काय? त्यांनी सांगितलं, मी ऐकलं टीव्हीवर दूरदर्शनवर आपल्या चॅनलच्या माध्यमातून की पुढच्या मंत्रिमंडळामध्ये ते पहिल्यांदाच शपथविधी घेतील.
अमित ठाकरे सुद्धा विधानसभेच्या आखाड्यात आले. अमित ठाकरे सुद्धा विधानसभेच्या आखाड्यात आले, ते निवडणूक लढण्याचे चिन्ह आहे मुंबईत.
चांगलं आहे ना मग, आता त्यांचा पक्ष वेगळ्या लढवतोच आहे, एवढ्या जागा ते लढवत आहेत, मला वाटतं मग त्यांनी लढवलं तर वावगं काय, लढलं पाहिजे.
25 जागेचा प्रस्ताव फ्रेंडली झाले पाहिजे असं अमित शहा यांच्याकडे भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी प्रस्ताव दिलेला आहे. काय झालेलं आहे त्या प्रस्तावाच्या बद्दल?
मला वाटतं असं मैत्रीपूर्ण लढत वगैरे कुठे होणार नाही, माझ्या माहितीप्रमाणे अशी कुठे होणार नाही. आम्ही सगळेजण एकत्रितपणे लढू. कुठे आमच्यामध्ये मैत्रीपूर्ण लढत करा किंवा हा उभा राहिला तर तो उभा राहील, तो उभा राहील तर हा उभा राहील, असं कुठेही होणार नाही. माझी जी माहिती आहे तोपर्यंत आम्ही कुठेही मैत्रीपूर्ण लढत करणार नाही. आम्ही सगळे एकत्रितच महायुती म्हणूनच लढणार आहोत.
खडसेंचे आरोप ऐकलेले आहेत का माझा कट्ट्यावरचे?
ऐकलेले आहेत मी, त्यांना माझ्या कट्ट्यावरच आता उत्तर देणार आहे.
साहेब,
पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होतील.
हां,
पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होतील का?
होतील का आता त्या कसं आहे, आता एकदा आम्ही महायुती म्हणून लढणार आहोत, तर एकदा सगळे आमदार निवडून आल्यावर त्यानंतरच तो निर्णय होईल आणि हा निर्णय आमचे पक्षश्रेष्ठी त्या ठिकाणी घेतील. आज उगाच हे होतील ते होतील ते होतील सांगून आमच्यामध्ये आपसामध्ये काही उगाच वादविवाद तुम्ही लावू नका, मला असं वाटतंय.
साहेब
शिवसेनेचे बालाजी आमदार बालाजी कल्याणकर यांनी म्हणलेत की मुख्यमंत्री आमचाच होणार.
हां, आता मी तेच सांगतो की मला वाटतं असं कोणी बोलू नये, असं कोणी म्हणू नये, मला असं वाटतं. आता तो निर्णय महायुतीचा असेल आणि तिन्ही नेते मिळून नंतर आमच्या पक्षश्रेष्ठीवरती दिल्लीला आहेत ते बसून हा निर्णय करतील.
ज्ञान
साहेब, युगेंद्र पवारांना बारामतीवर लागू नये असं एक पत्र गब्बरच्या नावानं व्हायरल झालं.
मला कोण गब्बर बिब्बर माहिती नाही बाबा, काय तर कोणी योगेंद्र पवार.
अरे साहेब, जळगावमध्ये तर आता तुतारी चांगली ॲक्टिव्ह झालेली आहे.
दिलीप खोडके 35 वर्षे भाजपाचा प्रवास संपून खोडकेंनी
घोडा मैदान समोर आहे, घोडा मैदान समोर आहे. खडसेंचाही खूप मोठा प्रवास होता, तिथं खूप मोठे नेते होते, ते गेले तर काय झालं त्यांचं? काहीच नाही राहिलं. ते जरी सांगत असले की माझं असं होतं, माझं दूध डेअरी होती, पण आता पक्ष सोडून गेले, आता त्यांच्या पत्नीसुद्धा निवडून आल्या नाहीत दूध डेअरीमध्ये. म्हणजे आमचे चाळीसगावचे आमदार मंगेशदादा चव्हाण ते त्या ठिकाणी उभे राहिलेत, 150 किलोमीटर लांब जाऊन त्यांच्या मतदारसंघात जाऊन आमच्या वहिनींचा, खडसे वहिनींचा पराभव त्यांनी त्या ठिकाणी केला. दूध डेअरीमध्ये त्या चेअरमन होत्या, कोणी निवडून आलं नाही एकही जण त्यांचं त्या ठिकाणी 21 पैकी. जिल्हा बँकेमध्ये त्यांचं काही राहिलं नाही.
जरांगे यांना
विधानसभेला कन्या पण त्यांच्या पडल्यात, त्यामुळे त्यांनी असं काही सांगू नये. आणि त्यामुळे असं काही कोणी आलं गेलं हे तर चालू राहणार आहे, येणं जाणं. पक्ष पक्ष आहे, आमच्याकडे संघटनात्मक काम अतिशय मजबूत आहे, जोरात आहे.
दिलीप खोड
आता ज्याला आजमावायचं आहे त्यांनी आजमावून घ्यावं जळगाव जिल्ह्यामध्ये.
साहेब, जरांगे यांना 6 वेळेला उपोषण बसावं लागत आहे. सरकारनं जे त्यांचा विषय जो आहे तो अजून पूर्णपणे
मला वाटतं जो नियमात आहे ते सरकार करू शकतं, नियमबाह्य आम्ही काहीच करू शकत नाही आणि कोर्ट त्याला मान्यता देणार नाही. आमची प्रामाणिक इच्छा आहे, प्रामाणिक भूमिका आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. तिथल्या तरुण जे विद्यार्थी आहे, मुलं आहेत, मुली आहेत, त्यांना त्या ठिकाणी निश्चित त्या सगळ्या गोष्टींचा फायदा मिळाला पाहिजे. आता तो कसा द्यायचा, कुठल्या माध्यमातून द्यायचा, हा विषय थोडा कायद्याच्या कसोटीत बसूनच करावा लागेल ना, अन्यथा काही आम्ही निर्णय केला आणि तो उद्या कोर्टाने फेकून दिला तर मग करणार काय?
समजा
आणि म्हणून मला असं वाटतं की माननीय मुख्यमंत्री महोदय याकडे लक्ष देत आहेत, आमचं सर्व शासन उपमुख्यमंत्री लक्ष घालत आहेत आणि नियमात बसणारं आरक्षण आम्ही त्या ठिकाणी देणार आहोत.
भोकर मतदारसंघ
मला वाटतं ते 10% आरक्षण देऊन विधानसभेचं सत्र घेऊन आम्ही ते दिलेलंही आहे, ते दिलेलंही आहे.
येत होते ना.